राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार नाविन्यपूर्ण शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेली पीएम श्री मिरज हायस्कूल ही शाळा आत्ता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचं केंद्र बनतीये. शाळेमध्ये विविध अत्याधुनिक प्रयोगशाळांची स्थापना करण्यात आली असून विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासासाठी नवे क्षितिज खुलं केलं जात आहे. पीएम श्री या योजनेत सांगली जिल्ह्यातील निवड झालेली मिरज हायस्कूल ही एकमेव शाळा आहे. गोरगरीब आणि समाजातील विविध घटकातील विद्यार्थ्यांना आधुनिक पद्धतीचं शिक्षण दिलं जात आहे. त्याचबरोबर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पीएम श्री योजनेच्या अंतर्गत आवश्यक 8 व्हीलचेअर, 4 कॅलिपर, 2 कुबड्या आणि 2 वॉकर दिव्यांग विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आले आहेत. उपायुक्त स्मृती पाटील आणि मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांच्या उपस्थितीत दिव्यांग विद्यार्थ्यांना व्हीलचेअर, कॅलिपर, कुबड्या आणि इतर साहित्य देण्यात आले. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज हायस्कूलमध्ये पाचवी ते दहावीपर्यंत 900 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेतील अटल लॅबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सृजनशील कल्पना प्रत्यक्षात उतरवण्याची संधी मिळते. Robotics, 3D printing, artificial intelligence यांसारख्या नव्या तंत्रज्ञानाचा वापर विद्यार्थ्यांच्या हाती देण्यात आलाय. Doctor APJ Abdul Kalam science innovation centre ही विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण करून वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. कलाम साहेबांच्या स्वप्नांचा मागोवा घेत ही प्रयोगशाळा विद्यार्थ्यांना प्रेरणा देते. खगोलशास्त्र प्रयोगशाळा म्हणजे अंतराळ विज्ञानाचा अनुभव देणारं केंद्र. इथं विद्यार्थ्यांना दुर्बिणीद्वारे आकाश निरीक्षण, ग्रह, तारे यांची माहिती आणि ब्रह्मांडातील गूढ गोष्टी शिकायला मिळतात. व्हर्च्युअल लॅबच्या साहाय्यानं विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रयोग न करता सिम्युलेशनच्या माध्यमातून विज्ञान व गणिताचे प्रयोग समजून घेता येतात. हे तंत्रज्ञान ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक क्रांतिकारी पाऊल आहे. ऑटोमोबाईल लॅबमध्ये विद्यार्थ्यांना वाहन तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण दिलं जातं. इंजिनचा भाग, वाहन दुरुस्ती आणि देखभाल याचं प्रत्यक्ष ज्ञान विद्यार्थ्यांना मिळते. रिटेल लॅबमधून विद्यार्थ्यांना विक्री व विपणन क्षेत्रातील कौशल्य शिकवली जात आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना विविध वस्तूंच्या निर्मितीपासून ते विक्रीपर्यंत भविष्यातील व्यावसायिक संधींसाठी तयार करता येत आहे. प्रयोगशाळा संगणक ही शाळेतील तंत्रज्ञानाचा कणा असून वित्त विद्यार्थ्यांना संगणक मूलतत्वे, MS office, internet वापर, कोडिंग आणि मल्टीमीडिया तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण दिलं जातं. डिजिटल साक्षरतेसाठी अत्याधुनिक संगणक प्रणाली आणि तज्ज्ञ मार्गदर्शन उपलब्ध आहे. वाचनालय हे शाळेचं बौद्धिक केंद्र असून इथं अभ्यासासाठी आणि आनंददायी वाचनासाठी भरपूर साहित्य उपलब्ध आहे. वाचन संस्कृती वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. शिष्यवृत्ती व स्पर्धा परीक्षांची तयारी हा शाळेचा आणखी एक विशेष भाग आहे. शाळेत बुद्धिमत्ता चाचणी, शालेय स्तरावरच्या स्पर्धा, MTS scholarship स्पर्धा इत्यादी पाचवी व आठवी तसेच नवोदय व सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा यांची विशेष तयारी केली जाते. यासाठी मार्गदर्शन वर्ग, सराव चाचण्या व वैयक्तिक लक्ष दिलं जातं. प्रत्येक वर्ग खोलीमध्ये ई लर्निंग, सायन्स आणि गणितासाठी कृतीयुक्त शिक्षण साहित्य उपलब्ध आहे.
NCCच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, देशभक्ती व नेतृत्व गुण विकसित होतात. शाळेतील अनेक विद्यार्थी NCC प्रशिक्षणाद्वारे राज्य व राष्ट्रीय पातळीवर आपली चमक दाखवत आहेत. आठवी, नववी आणि दहावीचे जे विद्यार्थी शैक्षणिकदृष्ट्या अप्रगत आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन वर्ग घेण्याचं नियोजन आहे. यासाठी प्रशालेनं विशेष शिक्षकांची नियुक्ती केली आहे. शैक्षणिकदृष्ट्या अप्रगत विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षणाची गंगा नेण्याचं काम मिरज हायस्कूल मिरज करते. सांगली मिरज आणि कुपवाड मिरज शहर महानगरपालिका क्षेत्रातील अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी मिरज हायस्कूल म्हणजे आशेचा किरण आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवले जात असून विद्यार्थ्यांना राज्यातील तसेच आंतरराज्य स्तरावरील मोफत अभ्यास दौऱ्याचं आयोजन करण्यात आलंय. विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज संगीत वर्ग, आधुनिक आयुर्वेदिक परसबाग व खेळांचं सुसज्ज, क्षीण आणि कंटाळा घालवणारे लॉननं नटलेलं मैदान उपलब्ध करून देण्यात आलं आहे. शाळेत शिक्षण घेणाऱ्या नववी व दहावीतील गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय पुस्तकं दिली जातात. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शूज, ओळखपत्र, स्कूल बॅग आणि आवश्यक साहित्य वितरित करण्यात येणार आहे. जे विद्यार्थी शाळेपासून दूर राहतात, अशा विद्यार्थ्यांसाठी शाळेनं मोफत बसची व्यवस्था केली आहे. तसेच संपूर्ण शालेय परिसर, वर्गखोल्या CCTV कक्षेत आहेत, त्यामुळे गैरप्रकार होत नाही. शाळेचा उद्देश केवळ परीक्षा पास करणं नव्हं, तर विद्यार्थ्यांना ज्ञान, कौशल्य व मूल्यांनी समृद्ध करणं आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये PM Shri Miraj high school Miraj ही एकमेव शासकीय शाळा आणि PM Shri या प्रधानमंत्र्यांच्या कल्पनेतून ज्या या देशातील ज्या अत्याधुनिक अशी शाळा उभा करण्याचा जो संकल्प पंतप्रधानांनी घेतलेला आहे, केलेला आहे, त्या संकल्पनेतून या ठिकाणी हे PM Shri योजनेच्या अंतर्गत सांगली जिल्ह्यातील एकमेव माध्यमिक शाळा म्हणून आज PM Shri Miraj high school Miraj ही शाळा निवडली गेलेली आहे. PM Shri Miraj high school मिरजच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून आज या शाळेमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण व्यवस्था कशा पद्धतीनं वाढवली जाईल या दृष्टीनं या ठिकाणी आज या शाळेमध्ये आपल्याकडं व्हर्च्युअल लॅब, खगोलशास्त्रीय लॅब, ॲस्ट्रॉनॉमी म्हणजेच खगोलशास्त्रीय लॅब या ठिकाणी आज शाळेमध्ये उभा राहिलेली आहे. APJ Abdul Kalam science innovation centre आज या शाळेला मिळालेला आहे. या माध्यमातून या ठिकाणी पाचवी ते दहावीपर्यंतच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या विज्ञानविषयक, गणितविषयक ज्या संकल्पना आहेत त्या अतिशय सुस्पष्ट आणि क्लिअर होतात.
मिरज हायस्कूल मिरज ही एक म्हणजे मिरजेची ओळख असणारी शाळा आहे. तिथं अनेक मोठमोठे लोक या शाळेतून गेलेले आहेत आणि अनेक क्षेत्रात उल्लेखनीय काम करत आहेत.
ही शाळा जी आहे ही पीएम श्री शाळा म्हणून घोषित झाली आणि पीएम श्री शाळाच्या माध्यमातून अनेक भौतिक सोयीसुविधा ज्या इथं नव्हत्या, क्लासरूम्स वाढलेले आहेत, बेंचेस आहेत, तसेच आपले काही लॅब्स आहेत, AI labs आहेत, तसंच अटल लॅब आहे, हे सुद्धा आहेत. तर अनेक भौतिक सुविधा अजिबात कमतरता इथं नाही आहे. पण आत्ता जो विषय आहे तो आहे गुणात्मक, जे काही आहे की मुलांमध्ये गुणात्मक सुधारणा व्हावी.
माझं नाव श्रावणी विशाल गोसावी. मी आता नववी कमध्ये शिकत आहे. पीएम श्री मिरज हायस्कूल मिरजमधून आम्हाला खूप साऱ्या सुविधा भेटल्या आहेत. आम्हाला नवीन बेंच भेटल्या आहेत. आमच्या विविध प्रकारे लॅब आहेत, ऑटोमोबाईल विषय आहे, रिटेलिंग आहे. नववीच्या विद्यार्थ्यांना सहल गेली आहे. 25 मुलांना हैदराबाद, पुणे या दोन साईटे सहल गेली आहेत. नवीन बेंच भेटल्या आहेत, इमारती नवीन झाल्या आहेत, खूप साऱ्या सुविधा भेटल्या आहेत. ह्या योजनेमधून सर्व मुलांना फायदा झाला आहे.
माझे नाव आमगोंडा चनंद ऐवळे. मी इयत्ता सहावीत आहे, तुकडी ब. आणि माझ्या शाळेचे नाव मिरज हायस्कूल मिरज. व्हीलचेअर, walker, कॅलिफेट आणि वाकर भेटली.